Hello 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 guys, पुन्हा एकदा तुमचं पूवेक व्लॉग्समध्ये खूप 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 स्वागत आहे. तर काय म्हणतीये पब्लिक, कसे आहात तुम्ही सगळेजण? I hope सगळेजण खूप छान आहात आणि हेल्दी आहात. तर आज आपण चाललो आहोत pratishirdi शिरगावला साईबाबांचं दर्शन घेण्यासाठी. तो हम आए हैं द्वारकामाई shirdi. तर आम्ही इथे पोहोचलेलो आहोत मंदिराच्या प्रांगणामध्ये. पार्किंगची बिलकुल चिंता करायची नाही, कारण इथे खूप सुटसुटीत अशी पार्किंगची व्यवस्था केलेली आहे. 50 रुपये पार्किंगचे चार्जेस आहेत. तर चला आपण दर्शन घ्यायला पुढे जाऊयात. हे आहे मंदिराची एंट्री, श्री saibaba संस्थान. हा बॅकग्राऊंडला जो उसाच्या गाडीचा आवाज येतोय ना, काय माहिती कुणास ठाऊक, पण मला ना खूप नॉस्टॅल्जिक वाटत होता हा आवाज ऐकून, कारण खूप लहानपणीच्या आठवणी जुडलेल्या आहेत. कारण आमच्या इकडे जेव्हा मेळा असायचा ना, तेव्हा अशी सगळी शॉप्स असायची खेळण्यांची. तर एकंदरीतच नॉस्टॅल्जिक होती ही फिलिंग. तर तुम्ही इथे प्रसादासाठी पेढा वगैरे, खेळणी वगैरे मुलांसाठी घेऊ शकता. आणि मी इथे हे सगळं शूट करत होते तुम्हाला सगळ्यांना दाखवण्यासाठी. हे बघा, आणि ॲज युजल माझ्याकडून काहीतरी तिथे पडलं लागलं. मग काय, त्या शॉप ओनरला सॉरी बोललो आणि पुढे निघालो. तर इथे येण्यासाठी एकंदरीत आम्ही हडपसरवरून निघालेलो. Hadapsar to Shirgaon it is 40 kilometres. तर 40 किलोमीटरसाठी 1.5 तास लागतात अकॉर्डिंग टू गुगल मॅप, पण तुम्ही 2 तास पकडून चला, कारण खूप ट्रॅफिक असते कधीकधी पिंपरी चिंचवडच्या रोडवर. तर ही आम्ही एंट्री केली आणि एंट्री केल्या केल्या लेफ्ट हँड साईडला हातपाय धुण्यासाठी छान व्यवस्था केलेली आहे. हे मेन एंट्री गेट आहे आणि मंदिराचं जे प्रांगण आहे ते खूप छान प्रशस्त आहे. मग इथे बाबांसाठी आम्ही पेढा घेतला प्रसादासाठी आणि ही बाबांची धुनी आहे, ह्याचं पण दर्शन करूया आपण. तर भव्य असा प्रांगण मंदिराचा हा मी तुम्हाला दाखवत आहे. ही बाबांची धुनी, इथून आपण एंट्री केलेली आणि येस, लेफ्ट हँड साईडलाच इथे जे लाल कलरचा बोर्ड आहे तिथे तुम्हाला कुपन्स मिळतात महाप्रसादासाठी. तुम्ही 12 नंतर ऑलमोस्ट ते चालू होतं जेवण तिथे, तर तुम्ही महाप्रसादाचा आस्वाद नक्की घ्या. एव्हरी डे असतं, 50 रुपीज कुपन आहे. आणि आता मुखदर्शनाची विंडो, तर ही खिडकी आहे मुखदर्शनासाठी. आणि म्हणजे ह्याचा जो अनुभव होता ना तो काहीतरी वेगळाच होता. खूप छान आणि खूप शांत वाटलं मनाला.
तर हे मंदिराच्या गाभाऱ्यात जाण्यासाठी हे आहे प्रवेशद्वार. तर मी सेल्फी मोडमध्ये घेतलेले म्हणून ते जे टायटल दिसतंय प्रवेशद्वारचं ते उलटं दिसतंय, तर हे सरळ असं मी व्हिडिओ पण घेतलेला आहे तुमच्या सगळ्यांसाठी. रांग बरीच मोठी असते. आतमध्ये गेल्यानंतरही हॉल खूप मोठा आहे, त्याच्यामुळे झिगझॅग झिगझॅग असे रांगाच रांगा लागलेल्या आहेत. आणि मी विवेकला इथेच तेच म्हणत होते की ॲटलिस्ट 2 तास तरी आपल्याला लागतील. आणि विवेकचा चेहरा बघा, उसके चेहरे से हवाइयाँ ही उड गई थी. आणि अजून एक, आम्ही ह्याच्या आधी जेव्हा आलेलो ना तेव्हा मंदिराचा जो गाभारा होता, हॉल होता, खूप वेगळा होता. यावेळेस त्यांनी सगळे जे पिलर्स आहेत, खांब आहेत, त्याच्यावरती छान गोल्डन मिरर असे त्यांनी म्हणजे त्याची रचना केलेली आहे आणि खूप सुंदर असं खूप छान प्रकाशित झगझगीत होतं एकदम सगळा मंदिराचा जो हॉल होता. तर खूप छान प्रसन्न वाटलं. आणि गर्दी बघा, भरपूर गर्दी, बाहेर काहीच गर्दी वाटत नव्हती आम्हाला, पण आतमध्ये आरामात म्हणजे <laughs> 2 तास आम्हाला लागलेच दर्शनासाठी. आणि फायनली ज्या मोमेंटची आपण सगळेच वाट बघत असतो, जय श्री साईनाथ, साईनाथ महाराज की जय. आम्ही छान दर्शन घेऊन बाहेर आलो. हे बाहेर मुखदर्शनाच्या खिडकीतून पुन्हा एकदा दर्शन घेत होतं बाबांचं आणि मन एकदम शांत झालं आणि खूप प्रसन्न वाटलं. Sometimes you just have to leave everything to him. He will do only right things for you and believe. आमचं खूप छान असं दर्शन झालं आणि दर्शनानंतर आम्ही जस्ट बाहेर एका पायरीवरती बसलेलो आणि बाबांच्या मुखदर्शनाच्या विंडोसमोर आम्ही असंच बसून राहिलेलो. तर इथेच साईडला तुम्ही sai संस्थान फोटो स्टुडिओ पण आहे, तिथे तुम्ही फॅमिलीसोबत नक्कीच फोटो काढू शकता. आणि हा जो रोड जातो आहे तिकडे तुम्हाला महाप्रसादाचा आस्वाद घेता येईल. तिथे एक छान प्रशस्त अशी बिल्डिंग आहे, तिथे तुम्ही आस्वाद घेऊ शकता. हे बघा, इथे माझ्या मागे धुनी आहे, धुनीचं इथे तुम्ही दर्शन घेऊ शकता. तर इथे आमचं दर्शन झालेलं, saibaba चं दर्शन घेतलं, धुनीचं दर्शन घेतलं आणि आता आम्ही पुढे जात होतो. त्याच्या आधी थोडंसं फोटोशूट केला आम्हीसुद्धा. बाबांचं दर्शन घेऊन आम्ही परतीचा प्रवास सुरू केला. तर हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा कमेंट्समध्ये. आणि साईनाथ महाराज की जय. Thank you so much guys for watching this vlog. Please do like and subscribe.